जगा आनंदाने, आयुष्य सुंदर वाटेल आणि सुंदर आयुष्य आनंद देईल. कोणाच्या आयुष्यात प्रॉब्लेम नाही? प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही समस्या, अडचणी असतातच. होतं काय, आजचा क्षण जगण्यापेक्षा आपण उद्याची चिंता करतो आणि त्यामुळे आजचा आनंद पण गमावून बसतो. जर आपल्याला जीवन पूर्णपणे आनंदाने जगायचं असेल तर महत्त्वाचे म्हणजे आपल्या वर्तमानात आपण राहायला हवं. पुढे काय होईल, कसे होईल अशी भविष्याबद्दल चिंता करण्यापेक्षा आणि भूतकाळात रमण्यापेक्षा आज जे आहे, जसे आहे ते लक्षात घेऊन आपण प्रत्येक क्षणी आनंदाचा आस्वाद घेतला पाहिजे. खरं तर जे लोक वर्तमानात जगतात ते जास्त आनंदी, अधिक आशावादी आणि सकारात्मक असतात. कमी दुःखी, उदासीन म्हणजेच एकूण जीवनात जास्त समाधानी असतात. आयुष्यात आनंदी राहण्यासाठी व्यक्त व्हा. समस्या आपल्या जवळच्या व्यक्तीशी शेअर करा. ध्यान, योगा, व्यायाम करा. निरोगी जीवनशैली जगा. आयुष्यात प्रत्येक गोष्टीसाठी मनात कृतज्ञता असू द्या. समस्यापेक्षा आनंदावर लक्ष केंद्रित करा. तुम्ही तुमचा भूतकाळ बदलू शकत नाही. इतरांचे ऐकू नका. स्वतःचे निर्णय स्वतः घ्या. सकारात्मक विचार सकारात्मक कृतीपर्यंत नेतात. तुम्ही सर्वांना खुश ठेवू शकत नाही. कमी अपेक्षा ठेवा. रोज काहीतरी नवीन शिका. शक्य असल्यास इतरांना मदत करा. तुमची मानसिकता बदला. तुमच्या सवयी सुधारा. मनापासून प्रशंसा करा. अशा गोष्टी खूप समाधान देतात. संयम आणि स्थिरतेसाठी मन चांगल्या ठिकाणी एकाग्र करा. सकारात्मक लोकांसोबत राहा. तुमच्या मानसिक आरोग्याची काळजी घ्या. व्यस्त राहा, सक्रिय व्हा आणि चांगल्या उद्देशाने जगा. होतं काय, जास्त काळजी करतो आणि जास्त काळजीमुळे आपले लक्ष केंद्रित करण्याची क्षमता नष्ट होते. सकारात्मक दृष्टिकोन आणि सकारात्मक विचार ह्यावर काम करा. आपल्याला मार्ग शोधायचा असतो, पण आनंदी नसल्यामुळे मार्ग सापडत नाही. समाधानासाठी, भविष्यातील कल्याणासाठी चांगल्या सवयी आपल्याला मदत करतात. ह्यात शिस्त, समर्पण, दृढनिश्चय, सहकार्य, सर्जनशीलता, आपल्या भावनांवर नियंत्रण, छंद, कला यासाठी वेळ जरूर द्या. एक महत्त्वाची सवय लावावी लागते, ती म्हणजे तक्रार न करणं. आपल्याला छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंद शोधायचा असतो. ग्रोथ माइंडसेट आपल्याला आपल्या ध्येयाकडे नेण्यास मदत करतं. जेव्हा आपण वेगवेगळ्या पर्यायांमधून एक पर्याय निवडतो ना, तेव्हा निवड करताना लक्षात ठेवा, तुमचे समाधान, आनंद आणि आत्मीय शांती हे महत्त्वाचे असणार आहे.
वर्तमान म्हणजे प्रेझेंट म्हणजे गिफ्ट. तेव्हा ह्या क्षणाचा आनंद घ्या, आजचा विचार करा. आयुष्यात रश करू नका, पळू नका, थांबा, निसर्गाचा आनंद घ्या, मनापासून जीवन जगा, स्वतःसाठी जगा, स्वतःला प्राधान्य द्या, हसा आणि खंबीर राहा. छोट्या गोष्टी मनाला लावून घेऊन स्वतःला त्रास करून घेऊ नका. नेहमी तक्रार करणारा स्वभाव गोष्टी बिघडवू शकतो. प्रत्येक गोष्टीसाठी नकारात्मक असण्याची गरज नाही. प्रत्येक गोष्टीत समस्या शोधू नका. आजचे जीवन हे अधिक गुंतागुंतीचे आहे, स्पर्धात्मक जग आहे. स्वतःला सतत सिद्ध करण्याचा दबाव आणि वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात तणाव देखील आहे. त्यामुळे वर्तमानाचे क्षण जगणे अधिक कठीण होते. बहुतेक वेळा आपण अस्वस्थ होतो, तणावात असतो, कारण आपण बदल स्वीकारायला तयार नसतो. तुम्ही बदल करू शकत नसल्यास ते स्वीकारा. जर तुम्ही बदल करू शकत असाल तर तो बदल व्हा, पण चुकीच्या निर्णयाने तडजोड करू नका. राग, चिडचिड हे आपण नक्कीच नियंत्रित करू शकतो. तर वेळेचे व्यवस्थापन करा, क्षमा करायला शिका, नातेसंबंध चांगले जोपासा, सकारात्मक राहा, हौसले बुलंद ठेवा, सकारात्मक मानसिकतेसह समस्यांचा सामना करा आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे वर्तमानात जगा आणि आनंदी राहा. लहान लहान यश साजरे करा. बघा, तुम्हाला आयुष्य सुंदर वाटेल.